नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलवर. तुम्हाला खरंच सांगतो, तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण तुमच्या घरात लक्ष्मी आहे. असं म्हणतात की आपण मागच्या जन्मी चांगलं पुण्य केलं असेल तरच आपल्या पोटी लक्ष्मी म्हणजेच मुलगी जन्माला येते. मुलगी म्हटलं की जबाबदाऱ्या येतातच, शिक्षण, नंतर लग्न आणि अजून खूप काही. तर त्यासाठी आपण तत्पर असायला हवं. सुकन्या समृद्धी योजना ही आपल्या मुलींच्या भवितव्यासाठी आणि आर्थिक सुरक्षितता देण्यासाठी अत्यंत फायदेशीर योजना आहे. तर आज आपण अशीच एक खूप महत्त्वाच्या योजनेबद्दल जाणून घेणार आहोत. योजनेचं नाव आहे सुकन्या समृद्धी योजना. ही मोदी सरकारने सुरू केलेली आहे. ही एक करमुक्त अल्पबचत योजना आहे. तर चला ह्या व्हिडिओमध्ये आपण काय काय समजून घेणार आहोत हे मी तुम्हाला सांगतो. ही योजना कोणासाठी आहे, आपण सुकन्या समृद्धी योजनेचे खाते कुठे उघडू शकतो, त्यासाठी कागदपत्र काय काय लागतात, अकाउंट ओपन करायला किती पैसे लागतात आणि अजून खूप काही जे माहीत असणं आवश्यक आहे. ही योजना कोणासाठी आहे तर बघा, एका जोडप्याच्या जास्तीत जास्त दोन मुलींना या योजनेचा लाभ होईल. तिसऱ्या मुलीला याचा लाभ होणार नाही. पण हो, पहिली मुलगी आहे आणि नंतर परत दोन जुळ्या मुली झाल्या तर त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ होईल. मुलगी दहा वर्षांची व्हायच्या आत तुम्ही सुकन्या अकाउंट उघडू शकता. आता तुम्हाला कळलं असेल तुम्हाला या योजनेत सहभागी होता येईल की नाही. होता येत असेल तर उत्तमच आहे, पण नसेल तर मग तुम्ही मला पी पी एफ असं कमेंट करा, मग मी तुमच्यासाठी ती योजना समजावून सांगतो. हा व्हिडिओ तुमची ताई, दादा, भाऊ, वहिनी ज्यांना खरंच गरज आहे ह्या व्हिडिओची त्यांना शेअर करा. आता आपल्याला कळलं की ही योजना कोणासाठी आहे. चला नंतर येतं की आपण सुकन्या समृद्धीचे खाते कुठे उघडू शकतो. पोस्ट ऑफिस, नंतर सरकारी बँक, मग त्यामध्ये एस बी आय असेल, बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, सगळ्याच सरकारी अधिकृत बँका येतील. आणि प्रायव्हेट बँकमध्ये H D F C, Axis आणि I C I C I bank यांच्यामध्ये सुद्धा आपण आपले अकाउंट उघडू शकतो. तुम्ही नेट बँकिंगद्वारे सुद्धा अकाउंट उघडू शकता आणि तेही खूप सोपं आहे. नंतर त्यासाठी कागदपत्र काय काय लागतात, मुलीचा जन्म प्रमाणपत्र, पालकांचं आधार कार्ड, पॅन कार्ड म्हणजेच के वाय सी डॉक्युमेंट लागतात. आता तुम्ही म्हणाल एवढी मोठी योजना आहे मग पैसे पण खूप लागतील अकाउंट ओपनिंगला, तर नाही. अकाउंट ओपन करायला किती पैसे लागतात तर तुम्ही हे अकाउंट फक्त अडीचशे रुपयात उघडू शकता, म्हणजेच दोनशे पन्नास रुपये. नंतर कधी तुम्हाला वाटलं तर तुम्ही अकाउंट ट्रान्सफरसुद्धा करू शकता. तुम्हाला अजून मी खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे, त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे की आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या एका सबस्क्राईबने मला तर प्रोत्साहन मिळेलच, पण तुम्हाला खूप चांगल्या योजनांची माहितीसुद्धा मिळेल. ठीक आहे, तर मी अपेक्षा करतो की तुम्ही आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलला आत्ता सबस्क्राईब केलं असेल. चला वळूया आपल्या मुद्द्याकडे. तर बघा, तुम्हाला प्रतिवर्षी कमीत कमी अडीचशे रुपये आणि जास्तीत जास्त दीड लाख रुपये भरता येतील. पण हो, तुमच्याकडे कधी जास्त पैसे आले तर तुम्ही तसेही कमी जास्त भरू शकता. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की ते सुकन्या योजनेच्या खात्यामध्ये महिन्याच्या पाच तारखेच्या आत पैसे जमा करा, म्हणजेच तुम्हाला त्या महिन्याचं व्याज भेटेल. पाच तारखेनंतर पैसे जमा केल्यास तुम्हाला त्या महिन्याचं व्याज भेटणार नाही. परत सांगतोय, पाच तारखेनंतर पैसे जमा केल्यास तुम्हाला त्या महिन्याचं व्याज भेटणार नाही. ठीक आहे, असं समजतो की इथून पाठीमागे मी जी काही माहिती सांगितली आहे ती तुम्हाला व्यवस्थित समजली असेल. आता तुम्ही म्हणाल व्याजदर किती आहे, तर त्यावर आठ पॉईंट वीस टक्के व्याजदर आहे. हे बघा, आज मी व्हिडिओ बनवतोय, आजची तारीख आहे एकवीस सप्टेंबर, तर आजचं व्याजदर आहे आठ पॉईंट वीस टक्के, तर ते कधीही कमी जास्त होऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल मला एक्झॅक्ट माहीत पाहिजे व्याजदर किती चालू आहे. व्याजदर हे सरकारच्या हातात असतं, त्यामुळे ते कमी जास्त होऊ शकतो. सध्या किती व्याजदर चालू आहे हे बघण्यासाठी मी तुम्हाला वेबसाईट सांगतोय, W W dot N S I India dot government dot in ह्या नॅशनल सेव्हिंग इन्स्टिट्यूट वेबसाईट आहे. इकॉनॉमिक्स ऑफ फायनान्शियल अफेअर्स वगैरे फायनान्स रिलेटेड सगळी माहिती व तुम्हाला व्याजदराची माहिती मिळेल. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतोय, त्यावर क्लिक करा आणि तुम्ही बघू शकता की आता सध्या किती व्याजदर चालू आहे. खूप महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय, लक्षात ठेवा. नाहीतर दुसरा पर्याय असा आहे की एक एप्रिल ते पाच एप्रिलमध्ये एकाच वेळेस दीड लाख रुपये भरून टाका, याने तुम्हाला पूर्ण वर्षाचं व्याज भेटेल. अकाउंटला एकदा पंधरा वर्ष पूर्ण झाली की नंतर सोळा ते एकवीस वर्षापर्यंत तुम्हाला पैसे टाकायचे नाही, पण तरी त्यात पैसे वाढत जातील. तर ते कसे मी तुम्हाला सांगतो. तुम्ही जे एक ते पंधरा वर्ष पैसे टाकले ना, त्यावर व्याज भेटत राहील आणि मग ते पैसे वाढतीलच. आणि जसे तुमच्या सुकन्या खात्याला एकवीस वर्ष पूर्ण होतील तसे ते आठ पॉईंट वीस टक्के या व्याजदराने एकोणसत्तर लाख रुपये होतात आणि ते एकाच वेळेस तुमच्या बचत खात्यामध्ये येतील. पण हो, समजा तुम्हाला मध्येच ते पैसे मुलीच्या उच्च शिक्षणासाठी पाहिजे, तर त्यातील जास्तीत जास्त पन्नास टक्के रक्कम आपण विड्रॉ करू शकतो. समजा अकाउंट होल्डरचा मृत्यू झाला, त्याचं डेथ सर्टिफिकेट दाखवून तुम्ही पैसे काढू शकता विथ इंटरेस्ट रेट. ते तुम्हाला पैसे देतील, त्यासाठी तिथे महत्त्वाचं आहे पुरावा देणं, प्रूफ, कारण विदाऊट प्रूफ ते तुम्हाला पैसे देणारच नाही. मग ते शिक्षणासाठी असो किंवा बाकी काही कामासाठी. सुकन्या समृद्धी योजना ही आहे थ्री एक्झेम्प्ट कॅटेगरीची. फर्स्ट एक्झेम्प्ट असं की तुम्हाला ए टी सीमध्ये टॅक्स डिडक्शन असतं. सेकंड एक्झेम्प्ट असं की भेटलेल्या व्याजावर टॅक्स भरावा लागत नाही, म्हणजे असं समजा आपल्याला भेटणारं व्याज हे टॅक्स फ्री आहे. आणि थर्ड एक्झेम्प्ट असं की अकाउंटला ज्या दिवशी एकवीस वर्ष पूर्ण होतील त्या दिवशी जी भेटणारी सगळीच्या सगळी मॅच्युरिटी अमाऊंट असेल त्या भेटणाऱ्या मॅच्युरिटी अमाऊंटवर एक रुपयासुद्धा टॅक्स भरावा लागणार नाही. तर खूप चांगली अशी योजना आहे. तुम्ही नक्की आपल्या घरातील मुलींच्या भविष्यासाठी या योजनेचा फायदा घ्या. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका सबस्क्राईबने मला तर प्रोत्साहन मिळेलच, पण तुम्हाला खूप चांगल्या योजनांची माहितीसुद्धा मिळेल. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमच्या काही अडचणी असतील ह्या व्हिडिओबद्दल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.